नमस्कार. समर्थ रामदास आपल्याला सांगतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सकाळी उठले उठले रामाचं चिंतन करावं आणि दिवसभर पण रामाचं स्मरण असावं. मग रामाचं स्मरण का असावं, रामाचं चिंतन का असावं? तर राम हे सद्गुण धाम आहेत आणि त्या सद्गुणांचं स्मरण म्हणजे रामाचं स्मरण होय. आणि म्हणूनच प्रभू रामचंद्रांना समर्थ रामदास मागता आहेत, कोमल वाचा दे रे राम, विमल करणी दे रे राम, प्रसंग ओळखी दे रे राम, धूर्त कळा मज दे रे राम, हितकारक ते दे रे राम, जनहितकारक दे रे राम, दास म्हणे रे सद्गुण धाम, उत्तम गुणमज दे रे राम. ज्याच्याकडे जे असतं त्याच्याकडून ते आपल्याला मागायचं असतं. प्रभू रामचंद्रांकडे सगळेच गुण आहेत आणि म्हणून आपण रामाला विनंती करतो की हे सद्गुणधाम, सगळे उत्तम गुण तू आम्हाला दे. मग ह्या उत्तम गुणांचा जर उजळणी करायची असेल तर आपल्याला रामायणाकडे जावं लागतं, प्रभू रामचंद्रांचं चरित्र हे आठवावं लागतं. मग रामचंद्रांचं चरित्र म्हटलं, प्रभूंचं चरित्र असं जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा रामायण म्हणजे काय? तर रामायण म्हणजे प्रेम, त्याग, कर्तव्य, संयम, क्षमा, भक्ती, मर्यादा, संघटन, ज्ञान आणि संतुलित विचार. या सगळ्या गुणांचा ठाई ठाई आपल्याला रामायणामध्ये प्रत्यय येतो. पहिल्याच जर गोष्टीचा विचार केला, प्रेम म्हणजे काय, त्याग म्हणजे काय आणि कर्तव्य म्हणजे काय जे रामायणामध्ये दिसतं, तर प्रेमामध्ये आपण बघू शकतो पती पत्नी प्रेम, राम आणि सीतेचं प्रेम, उर्मिला लक्ष्मणाचं प्रेम, किंबहुना दशरथ राजा आणि कौशल्य मातेचं प्रेम, त्याचप्रमाणे तारा आणि वालीचं प्रेम, अनुसया आणि अत्री ऋषींचं सहजीवन, किंबहुना गौतम ऋषी आणि अहल्या, ही सगळी पती पत्नी प्रेमाची उत्तम उदाहरणं रामायणामध्ये आपणास बघायला मिळतात. या सगळ्याचा सविस्तर विचार करायचा झाला तर सीतेनं रामासाठी चौदा वर्ष वनवास स्वीकारला. रामासाठी वाटेल तो त्याग करण्याची सीतेची तयारी होती आणि सीतेच्या प्रत्येक इच्छेसाठी राम तयार होते. दशरथानं जेव्हा कैकेयीला वचन दिलं आहे आणि रामाला चौदा वर्ष वनवासात जायचं आहे, तरी सुद्धा आपल्या पतीच्या बाजूने उभं राहून त्याचं वचन पूर्तता करण्यासाठी जड अंतःकरणाने कौशल्याने रामाला जा म्हणून सांगितलंय. वाली जेव्हा युद्धाला जातोय तेव्हा त्याची पत्नी तारा ही त्याला समजावून सांगतीये की वाली जाऊ नकोस, सुग्रीवाच्या मागे दोन सुक-, सुकुमार आहेत आणि ते त्याला मदत करत आहेत. म्हणजे एका पत्नीचं जे काम असतं की आपल्या पतीला दिशा दाखवणं, मार्गदर्शन करणं, वाईट कृत्यापासून अडवणं, हे सगळं तारेने केलेलं आहे. आता अत्री ऋषी आणि अनुसया मातेचं उदाहरण घ्यायचं झालं तर जेव्हा जेव्हा अत्री ऋषी तपश्चर्येला जात असत तेव्हा अनुसया माता अख्खा आश्रम सांभाळत होत्या. सगळ्या शिष्यांना शिक्षण देण्याचं काम त्या करत होत्या आणि त्यांच्या बरोबरीने वेदाभ्यास करणं, आश्रम चालवणं म्हणजे पतीच्या खांद्याला खांदा लावून काम जे करणं, करणं जे आपण म्हणतो ते सगळं अनुसया माता करत होती.
अहल्याकडनं जरी प्रमाद घडला तरी सुद्धा पुन्हा प्रायश्चित्त घेऊन तिचा स्वीकार करणारे गौतम ऋषी हे पण अहल्या आणि गौतम आणि ते प्रायश्चित्त निमूटपणे स्वीकारणारी अहल्या हे सुद्धा एक आदर्श दाम्पत्याचं उदाहरण आहे. आणखीन मोठा कळस म्हणजे लक्ष्मण आणि उर्मिला. चौदा वर्ष राम वनवासात चाललेले आहेत आणि लक्ष्मण राहू शकणार नाही हे उर्मिलेला माहिती आहे आणि म्हणून तिनं मूकसंमती केव्हाच देऊन टाकली. नुसती मूकसंमती दिली का, तर तसं न करता लक्ष्मणाचं जे कर्तव्य आहे, राजवाड्यामध्ये थांबायचं आहे, तिन्ही मातांचा सांभाळ करायचा आहे, राजवाड्याची व्यवस्था बघायची आहे, हे सगळं तिने चौदा वर्ष केलेलं आहे. म्हणजे जवळ असणं म्हणजे प्रेम नव्हे. किमान राम सीता जवळ तरी होते, पण लक्ष्मण आणि उर्मिला चौदा वर्ष एकमेकांना भेटू शकलेले नाहीत आणि तरी सुद्धा त्यांचं प्रेम त्यांनी अशा प्रकारे त्यागातून व्यक्त केलं. म्हणून रामायणामध्ये जसं पती पत्नींचं प्रेम आहे तसं मित्रप्रेम पण आपल्याला दिसतं. मित्रप्रेमामध्ये गुहराजाने काय सांगितलं रामाला, तुम्ही वनवासात आलाय का, मग हे माझं राज्य अख्खं तुमचंच राज्य आहे, मी तुमचा सेवक आहे, तुम्ही राज्यावर बसा. मित्र मित्रासाठी काय करू शकतो ह्याचे उत्तम उदाहरण आहे. त्याचप्रमाणे जेव्हा सुग्रीव आणि प्रभू रामचंद्रांची भेट झाली आहे तेव्हा सुद्धा सुग्रीवानं रामाला आणि रामाने सुग्रीवाला एकमेकांना मदत करायचं ठरवलंय. सुग्रीवाचं राज्य रामाने मिळवून दिलेलं आहे आणि सीतामातेचा शोध घेण्यासाठी सुग्रीवाने मदत केलेली आहे. मित्रप्रेमामध्ये हे एक उत्तम उदाहरण आपल्याला सांगता येतं. म्हणून मित्रप्रेम जे आहे ते पण आपल्याला रामायणामध्ये बघायला मिळतं. त्याचप्रमाणे भक्त आणि राम किंवा देव यांचं प्रेम. आता भक्त आणि देव यांच्या प्रेमामध्ये आपण काय बघतो, तर शबरीनं रामावर भक्ती केली, प्रेम केलं आणि त्यांची वाट बघत बसली. किती वर्ष वाट बघावी? जेव्हा सांगतायत मतंग ऋषी की राम या वाटेने जातील आणि तुला दर्शन देतील, तेव्हा त्यांची वाट बघणं, रोज चारी दिशांचे रस्ते साफ करून ठेवणं, फुलांची पायवाट घालणं, सडा सारवण करून ठेवणं आणि रामाची वाट बघणं. आणि रामाने सुद्धा काय केलंय की हे भक्त जे वाट बघतायत त्यांचा उद्धार करण्यासाठी म्हणून राम पण गेले आणि ह्या प्रेमापोटी रामाने सुद्धा त्यांची उष्टी बोरं खाल्लेली आहेत. म्हणून राम शबरी हे हे जे उदाहरण आहे ते पण आपल्याला भक्तीचं आणि प्रेमाचं उदाहरण म्हणून सांगता येईल. त्याचप्रमाणे दास हनुमंत आणि राम यांचं पुन्हा उदाहरण हे अतुलनीय प्रेम, अतुलनीय भक्ती याचंच उदाहरण आहे. म्हणजे जेव्हा हनुमंत रामांना पहिल्यांदा भेटता आहेत आणि भेटल्यानंतर सीतामातेचा शोध घेण्याचं काम सुरू होतं. सीतामातेचा शोध घेऊन आल्यानंतर हनुमंत त्यांना सांगतायत की सीतामाता अशा अशा अवस्थेमध्ये अशोकवनामध्ये आहेत.
तेव्हा राम म्हणतात की आता मी तुला काही माझ्याकडे द्यायला नाहीये, मी तुला फक्त आलिंगन देतो. आणि हनुमंतांना ह्याच्यापेक्षा वेगळं काय हवं होतं? म्हणून प्रेमाचं जर उत्कट उदाहरण जर कोणतं असेल तर राम हनुमंत भेट. भक्तीचं उत्कट उदाहरण कोणतं असेल तर रामानं दिलेलं हनुमंताला आलिंगन. आणि या सुद्धा गोष्टी आपल्याला खूप प्रेरणादायी ठरत असतात आणि याचा विचार आपल्याला अंतर्मुख करतो. त्याचप्रमाणे भरत असेल, लक्ष्मण असेल, शत्रुघ्न असेल आणि राम असेल, या सगळ्यांचं पण एकमेकांवरचं प्रेम आहे. म्हणजे भरतानं चौदा वर्ष अयोध्येच्या बाहेर नंदीग्राममध्ये राहणं, ज्याला कंपल्शन नाही, सक्ती नाहीये वल्कल घालायची, तरी वल्कल घालून राहणं, म्हणजे कैकई मातेच्या आग्रहासाठी, हट्टासाठी रामानं भरतासाठी राज्य सोडणं आणि भरतानं मिळालेलं राज्य पुन्हा रामासाठी सोडणं, म्हणजे ह्या बंधुप्रेमाचा किती मोठा उदाहरण हे रामायण आपल्याला सांगतं. लक्ष्मणाला वनवास नसताना सुद्धा वल्कल घालून रामाच्या पुढं चालणं, की रामाच्या साथीनं जाणं, बहिश्च प्राण म्हणून खऱ्या अर्थाने जगणं, हे सुद्धा बंधुप्रेमाचं उदाहरण आहे. म्हणूनच मी म्हणते की रामायण म्हणजे बंधुप्रेम, नुसतं प्रेम, त्याग आहे, कर्तव्य आहे, निष्ठा आहे आणि क्षमा पण आहे. क्षमा कुणी कुणाला केली? तर कैकेयीला क्षमा केली आहे रामानं, कैकेयीला क्षमा केली आहे कौशल्येनं, की आपल्या मुलाला चौदा वर्ष वनवासाला पाठवून सुद्धा त्याच्यानंतर मात्र कैकेयी मातेनं कौशल्येला दुजाभावाची वागणूक दिलेली नाही. रामानं सगळ्यात जास्त आदर कैकेयी मातेला दिलेला आहे. जो अक्षम्य अपराध रावणाने केला होता आणि सीतेचं हरण केलं होतं, त्या रावणाला सुद्धा राम शेवटपर्यंत चेतावणी देत आहेत, अंगदाला शिष्टाईसाठी पाठवत आहेत आणि सांगतायत की रावणा, अजून तरी तू सीता मला परत पाठवून दे, मी इथून निघून जातो, मला युद्ध करायचं नाही, किंबहुना हा सगळा संहार आपण थांबवूयात. पण रावणाने ऐकलं नाही. तरी पण एवढ्या मोठ्या अपराधासाठी रामाची रावणाला क्षमा करण्याची तयारी होती. क्षमा हा धर्म आहे, क्षमा हे दान आहे, क्षमा हे सत्य आहे, क्षमेवर जग चालतं आणि रामायण आपल्याला हे शिकवतं. आता रामायणामध्ये मर्यादा किती असाव्यात? मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम हे तर आपल्याला माहितीच आहेत की प्रत्येक ठिकाणी मर्यादा त्यांनी पाळलेली आहे. मग आता हनुमंत जेव्हा आहेत, हनुमंताने सुद्धा जेव्हा पहिल्यांदा लंकेमध्ये गेले तेव्हा त्यांना सीतामातेला घेऊन येणं, लंकेचा विनाश करणं शक्य होतं. पण प्रभूंची आज्ञा नाही, मर्यादेत राहणं, प्रभू आज्ञेची मर्यादा त्यांनी पाळली. लक्ष्मणाला जेव्हा रामाला वनवासाला पाठवलं म्हणून प्रचंड संताप आला होता, पण रामाला काय वाटेल आणि रामाच्या शब्दाबाहेर नाही म्हणून पुन्हा एकदा त्यांना मर्यादा पाळली. भरत शत्रुघ्न आजोळ होऊन आले तेव्हा त्यांचा पण संताप पराकोटीचा झाला होता, पण तरी सुद्धा त्याला मर्यादा घालण्याचं काम त्यांनी केलंय. कौशल्य मातेचं मातृत्व खूप उफाळून आलं होतं की राम चौदा वर्ष जाणार आहे.
तरी पण त्या मातृत्वाला मर्यादा घालून कर्तव्याला प्राधान्य देणारी पण कौशल्या माता आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपण अनेक प्रसंग बघतो त्या प्रत्येक ठिकाणी मर्यादा पाळलेल्याच आपल्याला दिसतात आणि जिथं मर्यादा पाळली गेली नाही त्याचे परिणाम काय झाले हे पण आपण अनुभवतोय की सीतेनं लक्ष्मण रेषा पाळली नाही, काय झालं? वालीनं ताऱ्याने घातलेल्या मर्यादा किंवा केलेली जाणीव ह्याचा विचार केला नाही, मृत्यू आला. रावणाने स्वतःच्या मर्यादा पाळल्या नाही, मंदोदरीने सांगितलेलं ऐकलं नाही, त्याचा पण विनाश झाला. आणि अशा प्रकारे रावणाचा, वालीचा मृत्यू होईला किंवा सीतेचं हरण होईला, त्यांनी थोड्याशा मर्यादांचं केलेलं उल्लंघन हेच कारण ठरतं. रामायण आपल्याला सगळ्या नियमांच्या चौकटीत राहायला प्रवृत्त करतं. आता रामायणामध्ये आणखीन एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने जाणवते म्हणजे संघटन कौशल्य. रामाची कुणाशी मैत्री नव्हती, रामाची सगळ्यांशी मैत्री होती. म्हणजे अयोध्यावासी लहानपणापासूनच त्याच्या परिचयाचे होते, महालामधले सगळे त्याच्या परिचयाचे होते. जेव्हा विश्वामित्रांसोबत गेले तेव्हा तिथल्या ऋषीमुनींसोबत त्यांनी मैत्री केलेली होती. चौदा वर्ष वनवासात फिरत असताना सगळे वनवासी असतील, ऋषीगण असतील, आश्रमवासी असतील, त्या सगळ्यांशी त्यांचा घरोबा झालेला होता, मैत्री झालेली होती. त्याचप्रमाणे जे वानर होतं, सुग्रीव सेना होती, त्यांची पण मदत आणि त्यांची पण मैत्री रामाने केलेली होती. आणि अशा प्रकारे एवढं मोठं संघटन कार्य आपण रामाने केलं होतं. आणि त्याच्यामुळेच जेव्हा रावणावर स्वारी करायची वेळ आली तेव्हा या सगळ्यांच्या मदतीनं रावणाचा वध हा रामाने केलेला आहे. आपण नेहमी व्यवहारामध्ये म्हणतो की ज्या गावाला जावं त्या गावी एक घर बांधून यावं, आणि हा वस्तुपाठ हा आपल्याला रामायणामधून मिळतो. म्हणून रामायण हे आपल्याला सद्गुण कोणते आहेत की जे आपल्या दैनंदिन जीवन जगण्यासाठी आवश्यक आहेत त्या सगळ्याची उदाहरणं आणि प्रत्यक्ष जगणं ते रामायणाचं आपल्याला समजून येतं. रामायण म्हणजे ज्ञान आणि रामायण म्हणजे संतुलित विचार असं पण मला वाटतं. कशासाठी वाटतं? तर तुम्ही कोणतीही व्यक्ती रामायणामधली घ्या, प्रत्येक व्यक्ती ज्ञानी आहे. खुद्द राम लक्ष्मण सीता, राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न यांना वेदविद्या येत होती, शस्त्रास्त्र विद्या येत होती, त्याचबरोबर वनामध्ये राहायचे कसं, कुटी बांधायची कशी, अनेक गोष्टी ज्या दैनंदिन जीवन जगण्यासाठी आवश्यक असतात त्या प्रत्येक गोष्टीमध्ये हे राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न प्रवीण होते. म्हणजे राजकुमार आहोत म्हणून आम्हाला हे येणार नाही किंवा आम्ही हे करणार नाही अशी कोणतीच गोष्ट नाही. याचा अर्थ असा की भावनिक विकास, बौद्धिक विकास, शारीरिक विकास हा रामायणामध्ये प्रत्येकच आहे. कौशल्या माता होती ती पण आध्यात्मिक होती, म्हणजे प्रपंचाचं ज्ञान तिला होतं, त्याचप्रमाणे अध्यात्माचं ज्ञान होतं. कैकेयी होती ती तर युद्ध निपुण पण होती.
म्हणजे रोजच्या जीवन जगण्यासाठीच आवश्यक असलेलं ज्ञान आणि युद्ध निपुणता ही तिच्याकडे होती. रावण एवढा होता पण तोला पण आपण महाज्ञानी रावण असं म्हणतो. सुग्रीव होता, सुग्रीव पण बलशाली होता, युद्ध निपुण होता, सुंदर राज्यकर्ता होता. प्रजा होती ती पण सुजाण होती. याचाच अर्थ असा की संपूर्ण रामायणामध्ये कोणीही अडाणी अज्ञानी अशी गोष्ट आपल्याला दिसत नाही. म्हणून ज्ञानी बनणं आणि संतुलित विचार करता येणं या गोष्टी पण रामायणातून आपल्याला घेता येतात. रामायणाचा विचार जेव्हा आपण करतोय तेव्हा मी रामायणाबद्दल जास्त आत्ता सांगितलं नाही. याचं कारण असं की भारतवर्षामध्ये कोणी असं नसेल की ज्याला रामायण माहीत नाही. पण रामायणाचा विचार करत असताना सद्गुणांचा विचार हाच एवढा एक विचार आज माझ्या मनामध्ये आहे आणि तो मी या चिंतनातून मांडत आहे. आणि म्हणून रामायण म्हटलं की आपण म्हणतो की कौसल्या, सुमित्रा, कैकई, दशरथ, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, मांडवी, श्रुतकीर्ती, उर्मिला, सीता या सगळ्यांचं रामायण, अयोध्यावासींचं रामायण. आणि म्हणून शांत राहणं, संयम पाळणं, मित्रत्वाचे संबंध एकमेकांशी निर्माण करणं आणि एक चांगला समाज, चांगले संबंध असणं ही गोष्ट आपल्याला रामायणातून शिकायला मिळते. अशा वेळेस आपण म्हणतो की राम नाम घ्यावं याचा अर्थ असा या सगळ्या कथा पुन्हा पुन्हा आठवाव्यात आणि त्या वा आठवत असताना आपण जर एखाद्या वाईट प्रसंगामध्ये असू, आपण एखाद्या आनंदाच्या क्षणामध्ये असू किंवा एखादी समस्या आपल्याला आली असेल त्यावेळेस रामायणाच्या ह्या कथा आपल्याला मार्गदर्शक ठरतात. आणि म्हणून रामाच्या नामाचं महत्त्व हे फार मोठं आहे. आणि म्हणूनच असं म्हणतात, रामनाम नौकेमध्ये बसूया आणि हे भवसागर पार करूया. रामनाम नौका आपल्याला काय सांगते? ही राम नाम नौका भवसागरी तराया, मदमोह लोभ सुसरी किती डंखती विषारी, ते दुःख शांत वाया मांत्रिक रामराया. सुटले अफाट वारे मन तारू त्यात बिथरे, त्या वादळातून या नेईल रामराया. भ्रमभोवऱ्यात अडली नौका परी न बुडली, धरुनी सुकाणू हाती बसलेत रामराया. आम्ही सर्व ही प्रवासी जाणार दूरदेशी, तो मार्ग दाखवाया अधिकारी रामराया. ही रामनाम नौका भवसागरी तराया, ही रामनाम नौका भवसागरी तराया. धन्यवाद.